नमस्कार मंडळी, कशा सर्व मजेत आहात ना मंडळी? मजेतच राहायला पाहिजे. गावाकडे आलो आहे सूरजच्या लग्नासाठी. तर आता दुपारची वेळ आहे. तर ॲक्च्युली लग्नाच्या वेळेला कसं आहे माहिती आहे का, गावाला आहे ना पाण्याची गरज असते. त्यामुळं आमचं पाणी कसं आहे, खालच्या साईडला विहीर आहे आणि विहिरीतून पाणी टाकीत येतं आणि मग गावाला डिस्ट्रीब्यूट होतं. पण जेव्हा लग्न वगैरे असतं ना तेव्हा जिथे टाक्या आहेत आमच्या, त्या टाक्यांच्या इथे आहे ना पाणी कसं ड्रमांमध्ये वगैरे एक्स्ट्रा भरलं जातं आणि तिथून मग हांड्याने वगैरे पहिल्यांदा न्यायचे घरोघरी, म्हणजे जिथे लग्न वगैरे असतं, एखादं कार्य असतं तिथे पहिल्यांदा न्यायचे. पण आता कसं आहे, एक पाईप आहे गावामध्ये, त्या पाईपाने आहे ना पाणी घरापर्यंत जातं. म्हणजे एअरचं काहीतरी कनेक्शन असतं ते, आणि एअर प्रॉपर बसलं की त्या पाईपमधून पाणी डायरेक्टली पास होतं. तर आपण आलो आता टाकीवर. हा आमचा टाकीचा एरिया. तर इकडे सर्वजण आहेत आणि संदेश पण घरी गेला आहे papai आणायला. गावच्या साईडला असलं ना की papai वगैरे खायला जाम मजा येते, बरंच काय काय खायला मिळतं. आणि हा जो एरिया आहे खालचा, हा शृंगारपूर, हा खालचा पट्टा पूर्ण शृंगारपूर. आणि खाली कोणीतरी दाढ भाजले, म्हणजे भाजावळ चालू आहे इकडे, त्यामुळे तो धूर दिसतोय तुम्हाला, तो भाजावळचा आहे. क्लायमेट बघा कसं आहे, एकदम पावसाचं, असं वाटतंय की पाऊस कधी येईल. एकदाचं लग्न होऊ दे, मग पाऊस कधी आला तरी चालेल. बघा कसं ढगाळ वातावरण झालंय ते. सूर्यदेव ते दिसत आहेत ना, ते सूर्यदेव आहेत, पण एकदम लपलेत ढगामध्ये. papai घेऊन आलाय संदेश सर्वांसाठी. किती आणलेस रे? 3. घरी अजून 2 आहेत. खाणारे बघा किती आहेत. ॲक्च्युली इथे आम्ही आलो आहे पाणी भरण्यासाठी. इकडे ही गावची टाकी आहे. जेव्हा लग्न वगैरे असतं ना तर इकडे पाणी भरलं जातं पहिल्यांदा, आणि मग परत ते लग्न मांडवत, म्हणजे लग्नघरात नेलं जातं. ते बघा इकडे मास्टर आहेत. पाणी खूप टेक्निकने न्यायला लागतं. ते काय एअर वगैरे काय काय असतं ना बाबू,
टेक्निशियन आहे, टेक्निशियन.
काय माहिती काय असतं ते, काहीतरी असतं, पण ते मग पाणी ह्याच्यातून डायरेक्टली जातं बिना मोटरचं. <laughs> तर ते पाणी नेण्याचं काम चालू आहे. मोठाच्या मोठा पाईप आहे बघा, इथून असा पाईप नेला आहे ना, तो अराउंड 1 किलोमीटर अंतरावरती तो पाईप आहे. तर ते पाणी जातं आहे हळूहळू. आणि इकडे आता papai खाऊया. हे कच्चे मस्त लागतात थोडे थोडे,
जास्त पिकलेला.
हे जास्त पिकलेलं काय मजा येत नाही. लग्नाच्या इथे ना लाऊडस्पीकर पण वाजतोय. गावाला लग्न कसं लग्न वाटतं, 3-4 दिवस जाम धमाल असते गावाला. आणि त्याच्यामध्ये गावाला असल्यावर असं काय काय खायला पण मिळतं. या मंडळी papai खायला या.
पाणी पण भरतोय आणि papai पण खातोय. सर्व मुलं आलो इथे ॲक्च्युली. थोडा वेळ टाइमपास करतोय, कारण आता पाणी भरून झालं की दुपारचं जेवण असेल, दुपारी जेवायला पण जायचं आहे. आणि papai असा थोडासा अर्धा कच्चा असतो ना तेव्हा मजा येते खायला. तर मंडळी papai खाऊन झाला आहे आणि पाणी पण आहे ना लगभग आता झालं आहे. आता फक्त आहे ना थोडी फिनिशिंग बाकी आहे. तर पाय पायना तिकडून वरून घेऊन आलेलो आणि इथे एक जॉईंट होता, त्या जॉईंटला एक माणूस तरी पकडून बसावा लागतो. तर इथे बघ किती जण आहेत.
त्याची पण शूटिंग कर, कसा पकडलाय तो दाखव.
हां, तेच वरून दाखवत आलो आहे. कशी एकदम प्लॅनिंग नाही चालू आहे, बिना मोटरचं पाणी पास होत आहे. हा बघ इथे एक जॉईंट आहे, जॉईंट पकडावा लागला आहे. सगळेजण इकडे papai पण खाण्यात दंग आहेत. आणि इकडे ही भाजावळ चालू आहे बघा. गावाला आता तुम्ही आलात ना एप्रिल महिन्यात की अशी भाजावळ असते. हां, शेती शेती मशागत, त्याच्यामध्ये मग ना पेरणी केली जाते. जो राब होतो राब तयार, त्या राबाचा फायदा घेऊन आहे ना त्याची पेरणी केली जाते. म्हणजे जी रोपं येतात ती चांगली येतात. आणि हा मशासोर हा बघा, तो बघा कसला जातोय बघा, तुम्हाला दिसत असेल ना राऊंड राऊंड राऊंड, तो मशासोर. ही भाजावळ करताना बरोबर दिसतो तो. आहे उन्हात ना का चालली, सकाळी चालतात ना गे सकाळची? होय ते, होय पाऊस आला तर वांदे. होय पावसाचं काय खरं बरं नाही, त्यामुळे अशी भाजावळ आहे ना. होय का दादा बरे हो ना? होतास कुठे?
अरे अरे काय हालत बेकार आहे ट्रेनची, झोपून गेलो.
झोपला होतास?
उभेच आले काय?
ट्रेनमध्ये बसायला भेटलेलं की नाही?
खाली बसलो होतो ना,
उद्या लय गर्दी ना आता, बरेच जण ते 3-4 दिवस सुट्ट्या होत्या ना.
तो डुलक्या खात होतो sangameshwar स्टँडला, बॅगवरच झोपलो होता याच्या.
का बोलतो?
माझी तिकीट असून सुद्धा मी गेटवर लटकत होतो.
का जायचं तिकटीवाले आमच्या इथे किती तिकटीवाले वरनं वरनं जायचं.
मग नंतर मग जागा केला आणि सगळे विदाऊट वाले बसलेले वाटतं.
हां
बांधून ठेवायचं एखाद्या
मग
आणि मलाच बोलतात
कपड्याने ते.
हां हां
की तुझी तिकीट आहे ना, ती तिकीट पहिली दाखव आम्हाला, कन्फर्मच आहे काय.
हां मग बसायला येणार.
हा मग बसायला देणार.
अरे ते प्रत्येकाला गावाला यायचं असतं.
शनिवारी रात्री जाणार आहे
काय नको सोडून
तू सध्या?
रविवारी
रविवारी गोंधळ असेल ना?
रात्री जाऊया ना.
रविवारी गोंधळ असेल ना?
डिस्कशन सुरू आहे कधी जायचं कधी नाही, कारण आता आले सर्व, पण नाही रिटर्नला कशी गर्दी पण आहे पाम्या तेवढी. आता येताना कसा बसून आलास काल ना, मग तशी अवस्था आहे. कारण Konkan रेल्वेला हाच मोठा प्रॉब्लेम आहे, तिकीट जर ॲडव्हान्समध्ये नसेल तर खूप प्रॉब्लेम होतो.
मी सोमवारी सकाळी जाणार आहे.
इकडे आता आम्ही आलो आहे पेरूसाठी. पेरू बघा किती लागले आहेत, बरेच पेरू आहेत. निम्या चढलाय वरती. आणि इकडे papai बघा, म्हणजे papai papai की काय आहे हे?
पिकलेला पिकलेला आहे. निम्या खराब आहे, खराब आहे. अरे अरे होय, संडास संडास खाली जाईल.
तर चला पेरू वगैरे पण काढून झाले आहेत. आणि ॲक्च्युली आता ना दुपारचं जेवण आहे, आज लग्न घरातच जेवण आहे, तर तिकडे जायचं आहे आता. तर इकडे मंडळी पंगत ऑलरेडी बसलेली आहे, तर इकडे पंगत लागले, जेवूया पण बसतो.
आम्हाला भाजी इकडनं लावून
का असं तांदूळ,
भाजी कोण वाढताय? हे इकडे म्हणून सर.
अरे बापरे, हे वाढपी स्पेशली मुंबईतून आलेत. वहिनी चांगलं काम घेतलंय.
हा मग घरचं लग्न आहे ना.
हो
अरे इकडनं फुकणं तिकडे आला मंगळाला मार तिकडनं फुक मारायला.
बस. मंडळी मगाशी आहे ना पाणी वगैरे भरून झालं, नंतर पंगत लागले. आणि आता आपण कुठे चाललो माहिती आहे का? आता पत्रिका वाटायला चाललो आहे. म्हणजे उद्या लग्न आहे, तर कसं आहे गावात त्या पत्रिका वाटली जातात. तर सर्व मुलं बघा एकत्र सर्व गावात पत्रिका देत आहेत. तर आता आपण आहोत देऊलवाडीमध्ये. देऊलवाडीतून सानेखालचे वाडी, मधलेवाडी, वनगेवाडी, बौद्धवाडी, पलीकडची वाडी, असतवाडी असं सर्व वाडीमध्ये आहे ना पत्रिका द्यायची आहेत. आणि भाजावळ चालू आहे तिकडे, ती बघा भाजावळ आता सर्व ठिकाणी तुम्हाला भाजावळ चालू असलेली दिसेल, कारण शेतीच्या कामाला आता सुरुवात झाली आहे. अरे कुठे जातेस?
वर जाता घरात.
चल सावकाश चल.
हाय काठी वाशी.
हा मग कशाला या डोंगरावरनं चढतेस?
तिला उकरीत वालवाया गेलं होत.
लग्नाला ये उद्या, लग्नाला.
आ होय काय?
होय.
हा.
हा पत्रिका वाटता वाटता आहे ना आपण आलो आहे इकडे. आता फोपणीस खायचं आहे, फोपणीस लागलेत. हा
कुठे ठेवलेलं?
हा का आताच पत्रिका
बस झाली, दोन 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 बस झाले आपल्याला.
कोणाला द्यायचे? पाहुणे कुठे आहेत?
चला बस झाले आम्हाला. घर फिनिशिंग चालू आहे घराची, बाकी मस्त झालंय सर्व. कोणाची बाकी आहे?
निम्या ते
गोदडीत बाकी आहे दादा फक्त.
निम्या सत्याकडे जाता जाता सोडून टाकी.
हां चल सोलत चल. अरे मग हाताने होतं, सोलायला होतं. चला आता गोदडी बाकी राहिले, मग पत्रिका वाटून झाले. हो की
आपल्या भावकीत द्यायच्यात ना,
काय पातेऱ्या घेऊन गेलेली? पातेरी मग हां
नाही, ते वाड्यातलं गोकुळ होतं ना.
त्यांच्या घरी देऊन आले ना रे.
हां बाजावर झाले ना अजून?
हा. एकच आहे इकडे डाळ भाजायची.
आहे काय?
होय.
हे बघा असं हे पोपणीच फोडायचं. सत्या तसा मास्टर आहे. तर इकडे बघा मंडळी, या प्रकारे आहे ना हे पोपणी साफ केलं जातं. वरचं साल आहे ना थोडं जाडसर असतं, तर ते जाडसर साल आहे ना काढायचं आणि आतमध्ये मस्त असतो
गणपती बाप्पा.
मस्त असतो.
जो भाग आहे ना आतला, एकदम भारी. पोपणीस मुंबईला वाटतं दादर मार्केटला मिळतं, बाकी कमी ठिकाणी मिळतं. असं सहसा मार्केटला कुठल्या मिळत नाही, पण मोठ्या मोठ्या मार्केटला मिळत असेल. भरपूर जणांना ॲक्च्युली हे पोपणीस काय असतं ते माहिती पण नसतं. भारी रे, हाय हाय, पिकलाय पिकलाय मस्त.
हा, हाय हाय हाय, भारी आहे, भारी भारी भारी. निम्या तू पण काय करतोस कधी? पांढरं आहे माझं.
बघ पिकलाय पिकलाय काय बघ, ते कोवळं आहे.
पाऊल आहे ते.
अरे ते खराब झालं होतं ना, नशीब ते पिवलं देऊन टाकलं त्याला.
हे हे बघ मस्त आहे, पिकलं मस्त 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 आहे.
खरंच मस्त आहे.
अ? अरे वा, चला चला पटापट टेस्ट करा.
घे. चला पत्रिका झाली काय?
पण गोड आहे तो.
भावकीत जायचं अजून.
हां टेस्ट करायला या.
एक नंबर आहे.
मस्त आहे, पिकलाय पिकलाय, पटापट घ्या पटापट घ्या.
चांगला आहे.
हे ते त्याला एक एक फोड.
दे. ए बबिता, ए बबिता.
बबिताजी सगळ्या घरी दिले तरी पत्रिका उरतात.
जाम भारी आहे,
अरे 150 उंबीट आहे.
मस्त
150च राहिला, बाकी कुठे गेला?
मजा येते. ॲक्च्युली हे फळ आहे ना गावाला आमच्याकडे 2-4 घरातच आहे
300 वरनं 150 वर आला.
नाही रे, ते कसं लॉक आहेत ना घर निम्मे.
आणि मजा येते खायला. तर चला मंडळी, आता आहे ना पत्रिका सर्वीकडे देऊन झालेत आणि कोकणीच पण खायला भेटल्या. तर आता घरी जातोय. तर आजचा जरा बिझी शेड्यूल होता, म्हणजे लग्न घरात सगळं पाणी वगैरे भरायचं होतं, दुपारचं जेवण झालं, पत्रिका पण वाटून झालेत. तर आता घरी चाललो सर्वजण. तर हा व्हिडिओ पण इथे मंडळी थांबवतोय. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या काही कमेंट असतील तर ते लिहायला विसरू नका. भेटू पण परत एक अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय आणि कोकणीच खायला या.